हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत थालीपीठ. तर त्यासाठी मी जी भाजणी केली होती त्याचं मी हे पीठ दळून आणलेलं आहे. तर थालीपीठासाठी मी ते पीठ घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर, हळद, लाल तिखट, मीठ आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थालीपीठ थापण्यासाठी तेल आणि पीठ मळण्यासाठी पाणी. त्याआधी मी गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. आता मी पीठ मळून घेत आहे. आता मी पीठ मळून घेत आहे. त्यासाठी कांदा, कोथिंबीर जे काही साहित्य मी घेतलेलं आहे ते सर्व एकत्र करून पीठ चांगलं मळून घेत आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ हे घट्टच ठेवायचं आहे. असे चांगल्या प्रकारे त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. हे आता आपलं पीठ मळून तयार आहे. आता याचे आपण थालीपीठ करायला घेणार आहोत. थालीपीठ थापण्यासाठी मी प्लास्टिकची पिशवी घेत आहे, कारण की त्यावर थालीपीठ हे चांगल्या प्रकारे थापले जाते आणि पातळही होते. काही जण कापड घेतात, ज्यांना कोणाला कापड आवडत असेल त्यांनी कापडावरती थालीपीठ थापावे. मला प्लास्टिकच्या पिशवीवरतीच थापायला आवडतं कारण की ते पातळ होते. आता मी थालीपीठ थापायला घेणार आहे. तर ही मी प्लास्टिकची पिशवी ठेवलेली आहे, त्याला तेल लावून घेत आहे. तेल लावल्यानंतर पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे असा आणि थापायला सुरुवात करायची आहे. हे थालीपीठ करत असताना ह्यामध्ये तुम्ही लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची वाटून घातली तरी चालेल, आलं लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, पण मी हे साध्या पद्धतीने करत आहे त्यामुळे मी ते काही घातलेलं नाही आहे. आता मी हे असं चांगलं थापून घेत आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन थापतीये. आता हे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. त्याला असे होल पाडून घ्यायचे जेणेकरून यामध्ये आपल्याला तेल तेल किंवा तूप सोडता येईल. आता हे थापलेलं थालीपीठ असं भाकरीसारखं हातावर घ्यायचं आहे प्लास्टिकच्या पिशवी, आणि गरम करायला तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये मी हे थालीपीठ टाकत आहे. जे आपण होल पाडलेला आहे त्यामध्ये मी आता तूप घालून घेत आहे. आणि कडेने पण थोडं थोडं तूप सोडत आहे.
गॅस थोडा मोठा केलेला आहे. आता हे मी पलटून घेत आहे तूप सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी. आता मी गॅस बारीक करणार आहे आणि थोडंसं मंद गॅसवर भाजून देणार आहे, जेणेकरून हे थालीपीठ कडक होईल आणि चवीलाही छान लागेल. हे असं चांगलं दोन्ही बाजूनी आपण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे चवीला खूप छान लागतं. तयार झालेलं आहे आपलं थालीपीठ. दोन्ही बाजूनी असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तयार झालेलं आहे आपलं थालीपीठ. आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.